मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाची पद्धत, नियम व महत्त्व. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आणि Shalini Bhakti Sagar हे माझंच चॅनल आहे, मोठं चॅनल आहे. तिकडे 98,000 सबस्क्राईब झालेले माझे. आता थोडेच सबस्क्रायबर पाहिजे सिल्वर बटनसाठी. तर Shalini Bhakti Sagarवर कथांचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर आता आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे, महत्त्व आणि नियम. तर गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद, श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात. पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या हे काही नियम. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचा 52 अध्याय आहे तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. हे श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्रेचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे अध्याय. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अध्याय 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद, श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिक वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरुच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोधक आणि प्रासादिक भाषेत केलेले आहे. अशी करावी पारायणाची तयारी. तर कशी करावी पारायणाची तयारी? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य दाखवावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय. एक गाय म्हणजे दत्तात्रयाची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचे हार, तुळशीपत्र, सुगंधित धूप, उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे आणि काही अन्य काही अष्टगंधक, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयाच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्षचे वाचावे. अथर्वशीर्षचे वाचन करावे. एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थाचा जप करावा अथवा दत्त मंत्र म्हणावा. शास्त्र शुद्धी सप्ताह करण्यासाठी काही नियम पाळावे. तर श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. तर आता गुरुपौर्णिमा येत आहे, तर ज्यांना गुरुपौर्णिमाबद्दल पारायण करायचे असेल तर असे तुम्ही पारायण करू शकता, कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळ्यांचे नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा व गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे व 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 पर्यंत ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाचा कालावधी दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक ध्यान फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. स्वतःच्या पैशाने तुम्ही काहीही घेऊन खाऊ शकता. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे. पूर्ण अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमित्र शिंपडत राहावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनामाचे वाचन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वपार पद्धत काय आहे? तर गुरुचरित्र गुरुपौर्णिमासाठी करत आहात तर पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. तर असे तुम्ही एका सप्ताहामध्ये असे गुरुचरित्राचे पारायण तुम्ही अशा अशा अध्याय करून करू शकता. श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो. जर तुम्हाला हे अध्याय वाचणे शक्य नसणार तर संक्षिप्त पारायण जरूर करावे. जर संक्षिप्त पण करणे शक्य नसणार तर गुरुचरित्रातला 14वा व 18वा अध्याय वाचावा. याच्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. शालिनी भक्तिसागरवर 14वा 18वा अध्याय आहे. 7वा अध्याय सर्व मनाच्या इच्छा पूर्ण करणार आहे. तो शालिनी भक्तिसागरवर तुम्हाला मिळून जाईल, सर्च करा. तर अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करावे. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य मांडावा. महाराज एक व श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य द्यावा. ग्रंथाचे नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा. मग आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. हे देखील जाणकारांना माहीत असावे. तर काय माहीत असावे ते आपण ऐकूया. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसी पारायण फक्त दत्तधाम राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राचे निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे वैशिष्ट्य असे आहे की दुःखितांना वेगवेगळ्या प्रकारच्या, शापितांना असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्या श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलाची प्राप्ती आहे. तर गुरुचरित्र तुम्ही अशा पद्धतीने वाचन करावे म्हणजे तुम्हाला स्वामी महाराज संपूर्ण स्वामी महाराज तुमच्या इच्छा संपूर्ण पूर्ण करतील. तर असे गुरुचरित्र पारायण तुम्ही करावे, हे नियम आहेत गुरुचरित्र पारायणाचे. तर गुरुचरित्र वाचताना काय खावे? तर तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतात. शेंगदाणे तेल, सोयाबीन शक्यतो वापरू नये. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. शिंगाड्याचे पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. तर तुम्ही असे श्री गुरुचरित्र पारायण जर तुमचे आहे, उपवास असेल तर तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता. तर गुरुचरित्राचे जर 14वा आणि 18वा अध्याय दररोज वाचत आहेत, 21 दिवसाचा पर्यंत प्रभावी सेवा करत आहेत गुरुपौर्णिमासाठी, तर तुम्ही कांदा लसण खाऊ शकतात. असं काही नाही, फक्त श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण